पहिला प्रश्न आहे, जांभूळ खाल्ल्याने कोणता आजार पूर्ण बरा होतो? ए कावीळ, बी डायबिटीज, सी दमा, डी वात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डायबिटीज. पुढचा प्रश्न बघा, भारताचा कोहिनूर कोणत्या राज्याला म्हटले जाते? A Andhra Pradesh, B Kerala, C Maharashtra, D Jammu Kashmir. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, हिरवी मिरची खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए यकृत समस्या, बी रक्तशुद्धीकरण, सी किडनी स्टोन, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रक्तशुद्धीकरण. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवरील सर्वात खारट समुद्र कोणता आहे? ए काळा समुद्र, बी लाल समुद्र, सी मृत समुद्र, डी भूमध्य समुद्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मृत समुद्र. पुढचा प्रश्न आहे, भारताचा तिसरा नागरिक खालीलपैकी कोण आहे? ए मुख्यमंत्री, बी पंतप्रधान, सी राष्ट्रपती, डी उपराष्ट्रपती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंतप्रधान. पुढचा प्रश्न बघा, गरबा हे लोकनृत्य सर्वात जास्त कोठे लोकप्रिय आहे? A Maharashtra, B Gujarat, C Bihar, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात. पुढचा प्रश्न, मुतखडा पडण्यासाठी कोणती भाजी खाल्ली पाहिजे? ए मुळा, बी गाजर, सी भोपळा, डी पालक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुळा. पुढचा प्रश्न बघा, भारताची राष्ट्रीय भाजी खालीलपैकी कोणती आहे? ए टोमॅटो, बी भोपळा, सी कोबी, डी पालक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भोपळा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.